हरिना फाउंडेशन, महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळ आणि श्री जलाराम सत्संग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक बडनेरा रोडवर असलेल्या भक्तिधाम मंदिरात स्वर्गीय मंगलजीभाई जीवनभाई पोपट, स्वर्गीय लीलाबेन मंगलजीभाई पोपट आणि स्वर्गीय रोहितभाई दिलीपभाई पोपट यांच्या स्मरणार्थ नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात उपस्थित पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी आपल्या भाषणात पोपट कुटुंब निराधारांसाठी मसीहा बनल्याचे सांगितले. या पैशाचा कुटुंबाकडून चांगला उपयोग होत आहे. त्याचे थेट उदाहरण म्हणजे नेत्र तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन आणि चष्मा वाटप शिबिर अशा घटना ही काळाची गरज आहे. नेत्रजांच व चष्मा वितरण शिबिरमध्ये पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डीच्या व्यतिरिक्त जलाराम सत्संग मंडळ अध्यक्ष दिलीपभाई पोपट, मनोज राठी, चंद्रकांत पोपट, किशोर गणात्रा, प्रवीण आडतिया, सुरेश राजा सुरेश राजा डॉक्टर साक्षी विंचुरकर, डॉक्टर तृप्ती लोखंडे, अमृत पटेल, विकास भानुप्रिया मंचावर उपस्थित होते. दिलीप पोपट यांनी आपल्या संबोधनामध्ये कार्यक्रमाची रूपरेखा सांगितली. मनोज राठी यांनी प्रस्तावना केली. चंद्रकांत पोपट यांनी स्वर्गीय मंगलजीभाई जीवनभाई पोपट ट्रस्ट, स्वर्गीय लीलाबेन मंगलजीभाई पोपट फाउंडेशन, स्वर्गीय रोहितभाई दिलीपभाई पोपट मानवसेवा संघाच्या द्वारा सुरू कार्याचे संदर्भामध्ये माहिती दिली. मंच संचालन राजेंद्र वर्मा व आभार प्रदर्शन चंद्रकांत पोपट यांनी केले. यावेळेस जयंती पोपट, हंसाबेन पोपट, निलेश पोपट, तुषार पोपट, प्रियेश पोपट, तेजस पोपट, राधा पोपट, अदिती पोपट, माधव पोपट, नितीन गणात्रा, हसमुखभाई कारिया, लालचंदभाई गुप्ता, वैशाली पंड्या, हर्षद उपाध्याय, जयेश सेठिया, सागर रायचुरा, हरिणा फाउंडेशनचे रामप्रकाश गिल्डा, राजेंद्र वर्मा, सीमेश श्रॉफ, घनश्याम वर्मा, अजय टाके, पप्पू गगलानी, सुरेंद्र पोपली आदी उपस्थित होते. नेत्र तपासणी शिबिरामध्ये दोनशे छप्पन लोकांनी डोळ्यांची निशुल्क तपासणी केली, ज्यामधून एकशे शहात्तर लोकांना अल्पदरात चष्मे वितरण करण्यात आले. त्याचसोबत चौपन्न रुग्णांना त्याचसोबत चौपन्न रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनाकरिता निशुल्क अर्जही भरण्यात आला. शिबिरामध्ये डॉक्टर दिनेश वरंदानीने सेवा दिली. सहयोगीच्या रूपाने प्रवीण सावंडे व नरेश सोनी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.